शेतकरी मित्रांनो, तोडकर साहेबाचा लाईव्ह आता आपण आपल्या चॅनलवरतीही बघू शकता.
मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. याचीच पूर्वकल्पना आजच्या माध्यमातून देतो आहे. उद्या वर्ध्यामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील स्थानिक वातावरणाचा पाऊस पाहायला मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये लो प्रेशर देखील चांगलं प्रभावी ठरत आहे. या बाबतीत वातावरणामध्ये गरमी, वातावरणामध्ये वाऱ्याचा जोर शांत होणं असा देखील प्रभाव जळगाव पाहतोय, नाशिक पाहतोय, जालना पण बघितलं आहे. जालन्यामध्ये खूप गरमी झाली, काही ठिकाणी ढगांचे आकार देखील बदललेत, काही ठिकाणी पाऊसही झाला आहे. असे प्रकार महाराष्ट्र आता पाहतो आहे. मित्रांनो, आजचा लाईव्ह काय जास्त वेळ चालणार नाही, कारण की आजूबाजूला धार्मिक कार्यक्रम चालू होते आणि आपल्याही स्टुडिओमध्ये आज पोथी वाचनाचा कार्यक्रम होणार आहे. तुम्हाला मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतोय, दिसत असेल लांबून थोडंसं, ठीक आहे. नक्कीच तिकडे दाभाडे सर तुम्हाला काल सांगितलंय, भोकरदन जाफराबादमध्ये होईलच. तर उद्याची जी पावसाची कंडिशन आहे ती पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी, जालन्यामध्ये, विदर्भामध्ये काही ठिकाणी अशी कंडिशन उद्याची आहे. आणि विशेष म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यातल्या सोडलेल्या भागांना उद्या दमदार पावसाचा हजेरी लावणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्यांना फवारणी करायची त्यांनी बस फवारणी करू शकता. माजलगाव असेल, बीड असेल, पाऊस हा 3च्या पुढे येणार आहे आणि एकदमच सगळे भाग तो घेणार नाही. मी पहिलेही सांगितले, हा 25 ते 35% कव्हरिंग आहे, त्याच्यापेक्षाही 10-5% तो कमी घेणार आहे. त्यामुळे फवारणीचं नियोजन सगळे करू शकता. जळगाव करू शकतो, नाशिक करू शकतो, अहमदनगर करू शकतो, काही काम असेल तर उद्या करू शकता. पावसाचा जो जोर आहे तो खरा 1 तारखेच्या आणि 2 तारखेच्या पासूनच वाढणार आहे. तोपर्यंत भाग बदलत मोजक्या ठिकाणी गरमीची लेवल वाढून आणि गोंदिया भागात पडतो आहे. त्यामुळे उद्याच्याही दिवस मोठं काही टेन्शन नाही, पण संध्याकाळी ही सिस्टीम बनणार आहे. लातूर, नांदेडमध्ये काही ठिकाणी, नाशिकच्या मोठ्या भागांमध्ये मोठा काही पाऊस नाही, पण मोजक्या ठिकाणी कंडिशन घडेल. आणि सगळ्यात महत्त्वाची कंडिशन जी आहे ती रविवारपासून सुरुवात होणार आहे. रविवारी बऱ्याच भागांमध्ये पाऊस आपला प्रभाव, रविवारी सप्टेंबर या काळामध्ये. प्राईम मेंबरशिप मित्रांना विनंती आहे, तुम्ही आता कमेंट करत चला, कमेंट कॉपी ठेवा, नंतर मी जेव्हा कमेंट घेईल तेव्हा कमेंट तुमच्या पेस्ट करत चला. आणि जे कोणी लाईव्हला आले नसतील आजच्या, त्यांनी नंतर हा लाईव्ह अपलोड झाला.